नमस्कार मित्रांनो, आपण आलो इथं राज होलसेल इलेक्ट्रॉनिक दुकानात.
आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये
आपण एक मोबाईल घेतला होता, त्यासाठी आपण आलेलो आहे.
क्षेत्रातील एक
इथे एक लकी ड्रॉ कुपन आहे आज, त्यासाठी आलो आहे. तर तुम्हाला दाखवतो आज कसं आहे ते.
मोबाईल विश्वसनीय ठिकाण म्हणून राज्य इलेक्ट्रॉनिकची, पंकज इलेक्ट्रॉनिकचे मालक बंडू शेठ. कार्यक्रमाच्या निमित्ताने आयोजन समितीच्या वतीनं आम्ही सर्वांनी बंडू शेठ यांच्या ठिकाणी स्वागत करतोय. त्यांना विनंती करतोय, कृपया आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे, बसून घ्यायचं आहे. राज इलेक्ट्रॉनिकच्या माध्यमातून या ठिकाणी ठेवलेली होती. खरं तर यामध्ये एक हिरो होंडा कंपनीचे स्प्लेंडर आहे, 2 नंबरला 55 इंची सेमी वॉशिंग मशीन एक नग, LED 32 इंची एक नग, त्याचप्रमाणे मिक्सर आणि कॅटल 10 नग, असे एकूण 21 बक्षीस या योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी असंख्य ग्राहकांना मिळणार आहेत.
स्प्लेंडर आहे पहिलं बक्षीस. अशी भरपूर अशी गर्दी झाली दुकानावरती हा.
म्हणजे खरं तर लकी ड्रॉ येऊन स्थानापन्न व्हायचं आहे, बसून घ्यायचं आहे. अविरतपणे समीरजी बागवान साहेब, आपणास विनंती आहे, कृपया आपण करतोय. पहिल्यांदा कॅटल आणि या कॅटलसाठी जवळपास 10 बक्षीस आम्ही ठेवलेले आहेत. प्रारंभ करतो ईशराज. चिठ्ठी काढायचे आहेत 10 विजेते, 10 विजेत्यांच्या 10 चिठ्ठ्या, 10 काढू त्यांच्या वतीनं या ठिकाणी कोण होता.
तुम्ही
राज इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल यांच्या वतीनं भव्य लकी ड्रॉ या योजनेचा सुरेख समारंभ आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतो. जोरदार टाळ्या, टाळ्या होऊन जाऊ द्या, टाळ्या होऊन जाऊ द्या. टाळ्यांच्या गजरात यशराज 10 विजेते ठरवणार आहे कॅटलचे. लगेचच या ठिकाणी बक्षीस वितरण जर ग्राहक नाही कॅटल पासून चालू आहे, कॅटल पासून चालू आहे बाई साहेब. 690, कुपन क्रमांक 690, प्रशांत तावरे पिलू, कुपन क्रमांक 1029, आशिफ कुरेशी अकलूज, कुपन क्रमांक 803, 8 नंबर विजय सरांनी नरेंद्र भोसले सर मंचावरती या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. 10 चिठ्ठ्या काढायच्या आहेत, 10 चिठ्ठ्या काढायच्या आणि इथं ठेवायच्या. एक दोन. थांबा थांबा थांबा, हळू. तीन. जास्त नाही बघा, जास्त नाही, हळू. चार. ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी या ठिकाणी मिक्सरचे पाच विजेते आज या ठिकाणी ठरवते. जरा जोरदार जोरदार टाळ्या, टाळ्या होऊन जाऊ दे. जरा टाळ्या वाजल्या की जरा उत्साह वाढतो. पाच विजेते ठरवते ज्ञानेश्वरी. राज इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल भव्य लकी ड्रॉ. शेख अकलूज, शहानूर शेख अकलूज, कुपन क्रमांक काशीद, कुपन क्रमांक 735, कुपन क्रमांक 735 झालेला आहे. खर तर प्रत्येकाच्या घरात आणि प्रत्येकाच्या घरी लागणारी अशी एक वस्तू एलईडी 32 इंची फक्त एक नग आहे आणि या एलईडीचा, या एलईडी साठी तुझं नाव काय? ईशान. ईशान ठरवणार आहे आजच्या राज इलेक्ट्रॉनिक्सच्या वतीनं आयोजित सोडत समारंभातील एलईडीचा भाग्य. दिसतंय का तुला? लिहिलेलं काय दिसतंय का? नाही ना दिसत? मग काढ एक चिठ्ठी. त्याच्या समोर, त्याच्या समोर. आणि एकच एलईडी, एक एलईडी 32 इंची.
वाचायत नाही का?
आज LED बक्षीस विजय धायगुडे, कुसमोड, 1507.
अहो, रामायण चौकातले आहेत आपल्या रामायण चौकातले ऋषिकेश सचिन शिंदे अकलूज विजेते ठरलेले आहेत सेमी वॉशिंग मशीन. त्यांच्या या ठिकाणी अभिनंदन. गुळवे साहेबांचं देखील या ठिकाणी आभार. गणेशगाव, भीमराव सोलंकर, गणेशगाव, कुपन क्रमांक 714. नोंद घ्या, कुपन क्रमांक 714 आपण या ठिकाणी करायचं आहे. अकलूज,
1665 नंबर, अकलूज, सुरेश गायकवाड.
गेली एक तास आपण खऱ्या अर्थाने ज्याची उत्सुकतेने वाट पाहतोय, कोण होणार भाग्यवान विजेता स्प्लेंडर या ठिकाणी ठरवतायत माननीय बारसकर साहेब. जरा जोरदार जोरदार टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी आजच्या स्प्लेंडर विजेत्याचं अगोदरच स्वागत करूया. राज इलेक्ट्रॉनिक्सच्या वतीनं आणि सर्व मान्यवरांच्या वतीनं साहेबांच्या या ठिकाणी स्वागत करतोय. ठरतोय काही क्षणामध्ये आजचा राज इलेक्ट्रॉनिक्सचा 2025चा स्प्लेंडरचा मानकरी.
विनायक कवळकर, राज इलेक्ट्रॉनिक्सचे मालक, स्प्लेंडरचा लकी ड्रॉचा भाग्यवान ग्राहकाचं कुपन काढतील.
पाठीमाग सर.
आज संकष्टी चतुर्थी आहे. गणपती बाप्पा! काढा मालक. आणि भाग्यवान ग्राहक आहेत स्प्लेंडरचे. हे गाव कुठलं? पाणीव. पाणीवचे आहेत. मोबाईल नंबर 9960934291 आहे का कुणाचा मोबाईल नंबर आलेले? श्री राहुल गुरव, राहुल गुरव यांना स्प्लेंडर लागलेले. धन्यवाद.
आणि आजच्या या लकी ड्रॉ मधील स्प्लेंडरचे विजेते, भाग्यवान विजेते ठरलेले आहेत राहुल गुरव पाटील. 398 कुपन क्रमांक. सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार, अभिनंदन, धन्यवाद.
हे आम्हाला गिफ्ट लागलेलं नाही, हे आपल्या मित्राला गिफ्ट लागले तरी आपण घेऊन चाललोय. शेजारचं असल्यामुळे त्यांना घेऊन चाललोय आपण. काय हेल्पाटा नको म्हणून आम्ही ही गिफ्ट त्यांचं घेऊन चाललोय.
त्यांना हेल्पटा नको. चला.
तर चला, कोणाला ना पण आपण खुश आहे.
सांगा, गिफ्ट मध्ये काय आहे ते पण सांगा.
गिफ्ट मध्ये मिक्सर आहे.
हा, मिक्सर आहे पुराव्यासकट.